क्रिकेट विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. क्रिकेट चाहत्यांसाठी काहीशी निराशादायक बातमी समोर येत आहे. विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. इंग्लंड दौऱ्यापूर्वी विराटने ही मोठी घोषणा केल्याचं समोर आलं आहे. कोहलीने आपल्या इंस्टाग्रामवरून एका पोस्टद्वारे कसोटीतून निवृत्तीची माहिती दिली आहे. अलीकडेच रोहित शर्माने कसोटी क्रिकेटला अलविदा म्हटलं होतं. त्यानंतर आता रोहितच्या निवृत्तीच्या अवघ्या 5 दिवसांनंतर विराट कोहलीने देखील क्रिकेटच्या सर्वात जुन्या फॉर्मॅटला निरोप दिला आहे. अशा प्रकारे या स्टार फलंदाजाच्या 14 वर्षांच्या प्रदीर्घ युगाचा अंत झालाय. मात्र भारतीय संघासाठी विराट कोहलीचं हे योगदान अतुलनीय आहे आणि कायम राहणार आहे. अशातच आपल्या सर्वोत्तम खेळीने विराट कोहलीने स्वतःचं नाव क्रिकेट विश्वात ध्रुवताऱ्याप्रमाणे अढळ केलंय. त्याने आजवर केलेल्या असंख्य रेकॉर्ड त्याला खऱ्या अर्थाने किंग कोहली करतात आहे. दरम्यान विराट कोहलीच्या आजवरच्या कसोटी क्रिकेटमधील रेकॉर्डबद्दल आपण जाणून घेऊया. कर्णधार म्हणून कसोटीमध्ये सर्वाधिक धावा विराट कोहलीने केल्या आहे. विराट कोहली हा कसोटी क्रिकेटमध्ये भारताचा यशस्वी कर्णधारांपैकी एक आहे. कसोटी क्रिकेटमध्ये कर्णधारपद भूषवताना विराट कोहलीने 5864 धावा केल्या आहे. या काळात विराट कोहलीने 20 शतके खेळी देखील केल्या आहेत. तर कसोटीमध्ये कर्णधारपद भूषवताना विराट कोहलीपेक्षा जास्त धावा इतर कोणत्याही भारतीय खेळाडूने केल्या नाहीयेत. तर कर्णधार म्हणून विराटच्या नावावर सर्वाधिक कसोटी सामने आहेत. कर्णधार म्हणून सर्वाधिक कसोटी धावा काढण्याव्यतिरिक्त विराट कोहलीने सर्वाधिक सामने खेळण्याचा विक्रम देखील केलाय. विराट कोहलीने 68 सामन्यांमध्ये भारतीय संघाचं नेतृत्व केलंय. या सामन्यांमध्ये टीम इंडियाच्या विजयाचा टक्का हा 58.82 इतका आहे. तर आशियाई कर्णधार ज्याने सर्वाधिक कसोटी सामने जिंकले, तर विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली सेना म्हणजेच दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध त्याच्या घरच्या मैदानावरही खळबळ उडवून दिली आहे. तर विराट कोहली हा आशियाई कर्णधार आहे ज्याने 7 देशांमध्ये सर्वाधिक कसोटी सामने जिंकले आहे. विराट कोहलीच्या परदेशातील कसोटी कर्णधारा पदाबद्दल बोलायचं झालं तर टीम इंडियाने 36 सामने खेळले, त्यापैकी 16 सामने जिंकले आहे आणि 5 सामने अनिर्णयित राहिले आहेत, म्हणजेच ड्रॉ झाले आहेत. तर विराटच्या नेतृत्वाखाली भारताने सर्वाधिक कसोटी सामने जिंकले आहेत. कसोटी क्रिकेटमध्ये विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने सर्वाधिक विजय मिळवले आहे. विराट कोहलीने 68 सामन्यांमध्ये भारताचं नेतृत्व केलंय, ज्यामध्ये संघाने 40 सामन्यांमध्ये विजय मिळवलाय, 17 सामन्यांमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, तर 11 सामने हे ड्रॉ राहिले आहे. कर्णधार म्हणून सर्वाधिक द्विशतकं विराट कोहलीने केलंय. भारताचं नेतृत्व करताना कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक द्विशतके करण्याचा विक्रम विराट कोहलीच्या नावावर आहे. कर्णधार म्हणून विराट कोहलीने टीम इंडियासाठी एकूण 7 वेळा 200 आणि त्याहून अधिक धावांचा डाव खेळला आहे. कर्णधार म्हणून इतर कोणत्याही भारतीयानं यापूर्वी हे केलं नाहीये.